पुणे जिल्ह्यामध्ये एक मोका टोळी विनोद जामदार आहे हा शस्त्राचा दरोडा टाकण्यासाठी त्याच्या टोळीला घेऊन आपल्या यरमाळा हद्दीत येत आहे अशी काल आम्हाला रात्री अकरा वाजता माहिती मिळाली त्या माहितीच्या आधारे आम्ही मग मी आणि आमचे स्टाफ असे लोक रात्री जास्त करत होतो रात्री एक पन्नासच्या सुमारास आपल्या रोड रोडवरती यामुळे जवळ कामत हॉटेल आहे त्या कामत हॉटेलजवळ एक चार पाच आम्हाला संशयित ते दिसले मग तेच असावेत आम्ही म्हणून त्यांच्याकडे जवळ जात असताना ते पळून गेले पळून गेले तर मग रात्रीच्या अंधारात आम्ही पाठलाग केला त्यांचा त्यातले तीन मिळाले तर तिघांचे नाव जर विचारले तर त्यांनी सांगितले एकाचं नाव विनोद दामदारे सांगितलं आणि बाकीचे दोघांची नाव बाबासाहेब भायगुडे आणि तिसऱ्याचं नाव गणेश मस्कर आणि जे दोन पळून गेले होते त्यांचे नाव विचारलं तर त्यांनी सांगितले की आकाश गाडे आणि समाधान ते ज्या ठिकाणी उभारले होते त्या ते ते ठिकाणी होती त्यामध्ये गोळ्या वगैरे आणि ह्यांच्या हातामध्ये एक कत्ती आणि कटावणी मिळाली जी आता आपण घेतली तिसऱ्या बाकीच्या लोकांचा आम्ही शोध घेत होतो सकाळपर्यंत ज्यावेळेला शोध घेत होतो आम्हाला सकाळी समजतो की बार्शी पोलीस स्टेशन मध्ये एकास मला पकडले आणि त्याच्याकडे जे पिस्टल आहे तर त्याच्यामध्ये पण मॅगझिन नाही मी त्याचं नाव वगैरे विचारलं तर ह्यांनी सांगितलेलं नाव आणि ते एकच आलं तर तो ह्याचा वा म्हणजे पाच जणांपैकी जे खोळून गेलेला आहे ह्याच्यावरती दरोडा खून आर्म ॲक्ट त्याच्यानंतर खुनाचा प्रयत्न जबरी चोरी धमकी देणे खंडणी असे बारा गुन्हे हा मोकाटोळीचा जो प्रमुख आहे विनोद गामझरे त्याच्या विरोधात आहे प्लस बाकी जो त्याच्याकडं वेपन होतं त्याच्याकडं तो आकाश गाडे आणि त्याचा दुसरा एक साथीदार आहे जो मिळालेला नाही नाही सॉरी मिळालेला आहे मस्कर ह्या दोघांवरती पण खुणाचा नाही पण दरोड आहे जबरी चोरी आहे असे सहा गुन्हे दाखले आहेत गंभीर गुन्हे हा विनोद जामदारी जो आहे तो आहे मोका गुन्ह्यामध्ये सिंहगड पोलीस स्टेशन पुणे इथून आणि कालच्या आठ मेला तिकडून पार केल्यानंतर आपण त्याला पुणे आयुक्तालय आले पूर्वी चिंचवड आणि पुणे जिल्हा इथून पार केलेला आहे छप्पन कलम मानव आणि तो सध्या आठ मेपासून आपल्या आंबी पोलिटिशनच्या हद्दीमध्ये राहतो आहे तर काल येणार होता अशी माहिती मिळाल्यावरून ही आपण सगळी प्रोसेस केलेली आहे तर ह्याच्यामुळं बाकीच्या पण आरोपींवरती त्याला थोडा इफेक्ट होऊन जे काही मालमत्तेचे जे कोणी होणार आहे त्याला थोडाफार आळा बसेल असं वाटतं आपले इथं जे गुन्हे आहेत त्या त्यांचा हात आहे का तसं काय माहीत आपल्या इथं हे ह्यांचं मेनली ऍक्टिव्ह जे काय म्हणजे गुन्हेगारीचं हे आहे एरिया आहे तो मेनली पुणेच आहे हे राहणारे आपल्या हद्दीतलेच आहेत म्हणजे ह्यांचं मूळ गाव जे आहे इथलंच आहे परंतु मागच्या पंचवीस तीस पस्तीस वर्षापासून जे पुण्यालाच तिकडे स्थायी झालेले आहेत ह्यांचे कोणाचे आई वडील चुलते वगैरे गावाकडे आहेत कोणाची शेती वगैरे हे तर अजून गुन्हेच असतील ते पण आपल्याकडे यांचा अजून काही रेकॉर्ड सापडलेला नाही सगळे यांचं जे काही रेकॉर्ड आहे ते पुणे जिल्ह्यामध्ये सापडलेलं आहे आता मुद्देमाल किती सापडला त्यांच्याकडे त्यांच्याकडे मुद्देमाल म्हणजे ते जे गुन्हा करण्याच्या तयारीत आले होते त्यांनी अजून गुन्हा केला नव्हता गुन्हे करण्याच्या तयारीत होती त्याच्यामुळे चोरलेला मुद्देमाल त्यांच्याकडे मिळालेला नाही आपल्याला पण कटावणी कत्ती ते वेपन हा मुद्देमाल त्यांच्याकडे मिळाला आहे प्लस त्यांचे काही मोबाईल्स वगैरे असतील तर ते जे कम्युनिकेशन एकमेकांसाठी गुन्हे करण्यासाठी वापरतात तर तेवढे मिळालेलं आहे उघडनं त्यांचं कार्यक्षेत्र आपल्याकडं नसावं असं वाटतंय पण जरी असेल तर आता पोलिस कस्टडीमध्ये त्यांच्याकडे इंटरोगेशन केल्यानंतर त्याची आपल्याला माहिती मिळेल की त्याने आपल्याकडे काय का गुन्हे केलेले असतील तर आणि पुणे जिल्ह्यात पण त्यांनी का काय गुन्हे केलेले असतील तर ते पण आपल्याकडे अटक आहे की इन्फॉर्मेशन पुण्याला जा ज्यावेळेला जाईल त्यावेळेला ते सांगतील की बाबा हे आमच्याकडे वॉन्टेड आहेत पाहिजे आहेत वगैरे तर त्यावेळेला ते आपल्याला माहिती हे किती जण आहेत सोबत किती टोळे असेल काय सांगता येईल हे एकच टोळी दामदर यांची पुणे जिल्ह्यातून तडीपार झालेली आणि याच्यामध्ये पाच जण आहेत आपल्याकडे किती अटक आहेत आपल्याकडे सध्या तीन अटक आहेत आणि एक बार्शी मध्ये आता अटक होण्याच्या मार्गावरती आहे त्याला पण पकडलेलं आहे म्हणजे असे चार आहेत एक मराठीत ना, ते ना, ते ना ते